महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सहाय्यक फौजदारास रेवदंडा पोलिस ठाण्याच्या आवारात मारहाण, दोन आरोपींना घेतले ताब्यात. रायगड जिल्ह्यातील रेवदंडा पोलीस ठाण्याच्या आवारात कर्तव्यावर असलेले सहाय्यक फौजदार दिनेश पिंपळे, जिशान उलहक वसीम सातारकर वयवर्ष पंचवीस व सर्वेश सुनील ठाकूर या दोघांनी मारहाण करत जखमी केल्याप्रकरणी रेवदंडा पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. सहाय्यक फौजदार दिनेश पिंपळे यांनी आरोपी जिशान उलहक वसीम सातारकर व सर्वेश सुनील ठाकूर या दोघांना पिकअप टेम्पोसहित रेवदंडा पोलीस ठाण्यात आणले असता त्यावेळी त्या दोघांनी फौजदार दिनेश पिंपळे यांच्याशी वाद घालून अरेरावीची भाषा त्यांना पिंपळे यांनी बाहेर जाण्यास सांगितले नाही. जाण्यास सांगत कारवाई करत असल्याचा राग आल्यानं या दरम्यान पिंपळे हे पिकअपमधून गाडीची कागदपत्र आणण्यासाठी पोलीस स्टेशनच्या इमारतीबाहेर गेले. पिंपळे हे शासकीय गणवेशमध्ये असून ते शासकीय कर्तव्य बजावत आहेत याची माहिती असताना देखील आरोपी जिशान उलहक वसीम सातारकर व सर्वेश ठाकूर यांनी त्यांचे शर्ट खेचून हाता बुक्क्यांनी मारहाण केली. तसेच हातातील दगड डाव्या हाताच्या त्यांच्या डाव्या हाताच्या पंजावर तसेच उजव्या हाताला उजव्या हाताच्या मनगटावर खरचटले. तसेच पिंपळे यांच्या अंगावर असणारे शासकीय गणवेश, नाव, पट्टी, नंबर प्लेट व शर्टचे बटन तोडून नुकसान केलं. याबाबत रेवदंडा पोलीस ठाणे इथं गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे एकशे तेवीस, एकशे एकवीस, एक, तीनशे चोवीस, दोन, तीन, पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत किरवले यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक दत्तू गांगुर्डे करत आहेत. अमोल कुमार जैन, रेवदंडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.